झालेले आहे, काय मनात भावना आहे?
हे पहा, आता हे पिंपरी चिंचवड शहर म्हणजे औद्योगिक शहर आहे. या शहरामध्ये युवक खूप शिकलेले, शिक्षण घेऊन असेच बेरोजगार फिरत आहेत. त्यांना कसं कामधंदे व बिझनेसमध्ये प प्रगती भेटेल याच्यावर आम्ही पहिलं तर काम करणार.
काँग्रेस बघ लिया.
ही खूप मोठी जबाबदारी की कसेच आपल्या तरुण मुलांना कामं मिळतील व हे गुन्हेगारी क्षेत्रात जाऊ नये याच्यावर आमचा पै प्रथम भार असणार.
वंचित बहुजन आघाडी आता येणाऱ्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र निवडणूक लढवेल का बाकी कोणाची युती किंवा आघाडी असा काही तुमचा विचार आहे?
सध्याला तर आम्ही स्वतंत्र चाचपणी चालू आहे. आमचे जवळजवळ आतापर्यंत वीस एक प्रभागात चाचपणी झालेली आहे बऱ्यापैकी. आणि उर्वरित आता ह्या आठ दहा दिवसात मला आता कमी चार पाच दिवस झालेले आहेत की पद मिळालेलं आहे. थोड्या दिवसात आम्ही पूर्ण करून जर का इतर पक्षांनी समविचारी त्यांनी आम्हाला हात दिला तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. शेवटी बाळासाहेबांनी जर दिलं सांगितलं आम्हाला की कोणत्या पक्षाशी जायचं काय करायचं तेही आम्ही मान्य करू.
भाजप तर म्हणतंय अबकी बार शंभर पार असा नारा सध्या पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाने दिला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच काही नुकत्याच काही दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मतदार यादीसुद्धा प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्यात. मात्र याच्यामध्ये मोठा गोंधळ जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की काही प्रभागामध्ये जवळपास म्हणजे हजारपेक्षा मतदार जे आहेत दुसऱ्या प्रभागामध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने भाजपावरती आरोप केला की ही त्यांचीच खेळी आहे की त्यांनी निवडणूक आयोगाच्या हाताशी धरलंय. तुमचं काय मत आहे? तुम्ही समाधानी आहात का? तुमचा पण आरोप आहे?
आमचं तर शंभर टक्के आरोप आहे. हे सर्व दोन हजार चौदापासून बी जे पी सरकार आले त्यापासून गोंधळ चालू आला आहे. हे दोन हजार सतराला पिंपरी चिंचवडला ज्यावेळेस त्यांची सत्ता आली, त्या सत्ता आल्यानंतर यांनी इथलं प्रशासन सर्व निवडणूक अधिकारी त्यांना हाताशी घेऊन हे सगळं गोंधळ गेलं आहे. जवळजवळ ब्याण्णव हजाराच्या आसपास सर्व गोंधळ आहे. ह्या जसंच तुम्ही म्हणले ह्या प्रभागातले हजार तिकडं टाकलेत, हे असा गोंधळ करून ते त्याच्या जोर जोरावरती म्हणतात आम्ही आपके बार शंभर पार, त्यांचं हे त्याला आम्ही हाणून पाडायचा प्रयत्न करू.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या सर्वच जागावरती वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढवणार का काही ठराविकच जागावर निवडणार लढ निवडणूक लढवणार आहे असा तुमचा विचार आहे?
नाही, सध्याला तर आमचं बत्तीस प्रभागात काम चालू आहे आणि बघूया पुढे बाळासाहेब जे आदेश देतील ते आम्ही मान्य करू.
कोणत्या मुद्द्याला धरून तुम्ही इलेक्शन, कारण की आता वंचित बहुजन आघाडीच्या शहर अध्यक्षपदी जबाबदारी तुमच्यावर आहे आणि विशेष म्हणजे ज्या शहरातल्या शहराध्यक्ष असतो त्याच्यावरती ती खूप मोठी जबाबदारी असते, कारण की त्या शहरातलं यश अपयश हे शहराध्यक्षावर अवलंबून असतं. तर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांच्या समोर जाणार आहात?
बघा, सर्वच पक्ष कॉमन असतात की आरोग्य हे बोलतात, पण कोणत्याही पक्ष की युवकांना रोजगार कसा मिळेल याच्यावर बोलत नाही, हे मुद्दे मांडत नाहीत. आमचा तर पहिला मुद्दा तोच आहे की आम्ही मुला आपले जे शिक्षण घेऊन बेरोजगार आहेत त्यांना कसे क- कामधंदे मिळतील त्याच्यावर आमचा भर असेल. व हे ट्रॅफिकचं तुम आता सांगितल्याप्रमाणे की शहरात खूपच ट्रॅफिकची अडचण झालेली आहे, त्याला कसं सु- सुधारता येईल हे प्रश्न आम्ही प्रामुख्याने घेणार आहे.